नमस्कार मित्र हो, आपले के एम व्हिडिओमध्ये सहर्ष स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत जगातील सात खंडांची नावे. एक, आशिया खंड. दोन, युरोप खंड. तीन, आफ्रिका खंड. चार, उत्तर अमेरिका खंड. पाच, दक्षिण अमेरिका खंड. सहा, ऑस्ट्रेलिया खंड आणि सात, अंटार्क्टिका खंड. अशा प्रकारे जगात एकूण सात खंड आहेत. एक, आशिया खंड. दोन, युरोप खंड. तीन, आफ्रिका खंड. चार, उत्तर अमेरिका खंड. पाच, दक्षिण अमेरिका खंड. सहा, ऑस्ट्रेलिया खंड आणि सात, अंटार्क्टिका खंड. व्हिडिओ लाईक करा, शेअर करा. नवनवीन शैक्षणिक व्हिडिओ प्राप्त करण्यासाठी K M video channel subscribe करा. नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन प्राप्त करण्यासाठी बेल आयकॉन दाबा. धन्यवाद.